करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
गिरीश फोंडेंचं निलंबन मागं घेण्यासाठी कोल्हापूरकर मोर्चाद्वारे एकवटले. कोल्हापूर महानगरपालिका प्राथमिक शिक्षक समितीकडील सहाय्यक शिक्षक गिरीश फोंडे यांचं चार एप्रिल रोजी शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्यासाठी व कर्जमाफीसाठी आंदोलनाचा इशारा दिल्यामुळे महायुती सरकारच्या आदेशावरून तडकाफडकी फोंडे यांना निलंबित करण्यात आलं होतं. फोंडे यांच्यावरील निलंबनाची कारवाई मागे घ्यावी या मागणीसाठी इंडिया आघाडीतील घटक पक्ष शक्तीपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समिती, कोल्हापूर जिल्हा शैक्षणिक व्यासपीठ, स्वाभिमानी शेतकरी संघटना, कामगार संघटना कृती समिती, दारूबंदी संघर्ष समिती, विद्यार्थी संघटना कृती समिती यांच्या वतीने भवानी मंडप ते महापालिकेवर मोर्चा काढण्यात आला. मोर्चाच्या आधी अनेक मान्यवरांनी भवानी मंडप या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करत सरकारच्या दडपशाहीला विरोध दर्शविला. गिरीश फोंडे तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है. गिरीश फोंडे यांच्यावर दडपशाही करणाऱ्या सरकारचा धिक्कार असो. शाहू महाराज की धरती पर पुलिस अत्याचार नहीं चलेगा. किसान शिक्षण मजदूर एकता जिंदाबाद अशा घोषणा देऊन परिसर दणाणून सोडत जोरदार घोषणा देत हा मोर्चा महानगरपालिकेवर धडकला. यानंतर अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांना शिष्टमंडळाच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. जर निलंबन कारवाई रद्द केली नाही तर शिक्षक संपावर जातील असा इशाराही यावेळी देण्यात आला. या मोर्चात माजी खासदार राजू शेट्टी, ठाकरे गटाचे विजय देवणे, माजी आमदार संपतबापू पवार, काँग्रेसचे शहराध्यक्ष सचिन चव्हाण, शारंगधर देशमुख, गोकुळचे संचालक प्रकाश पाटील, प्रवीण पाटील, आपचे उत्तम पाटील, अनिल लवेकर, डॉक्टर सुनील कुमार लवटे, भरत रसाळे, चंद्रकांत यादव, दादा लाड, खंडेराव जगदाळे, दिलीप पवार, अतुल दिघे, सतीशचंद्र कांबळे, कादर मलबारी यांच्यासह विविध पक्ष संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. majhamaharashtranews Kolhapur. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र न्यूजला आजच सबस्क्राईब करा.